सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. म्हातारपण म्हणजे नवीन प्रवासाची सुरुवात. ठरवलेल्या सगळ्या गोष्टी सोडून नवीन गोष्टी शिकण्याची वेळ. तुम्हाला तर कळलंच असेल की मी आता कोणत्या विषयावरती बोलणार आहे. तर म्हातारपणात आपल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीला त्रास होऊ नये याकरिता आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घे घ्यायची आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आपलं आरोग्य जितकं चांगलं राहील तितकंच आपल्याला म्हातारपणात त्याचा त्रास होणार नाही, किंबहुना आपल्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींनाही त्याचा त्रास होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे सगळ्यात पहिली. तर म्हणजे काय काळजी घ्यायची नेमकी, तर म्हातारपणामध्ये आपल्याला जितकं शक्य आहे तितकंच काम करावं. अगदी छोटी मोठी कामं करावीत. उगाचच मी करतो मी करतो म्हणून त्या कामाचा भार आपल्यावरती घेऊ नये की ज्या का जे काम केल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातील लोकांना त्याचा त्रास होईल किंवा तुम्ही पडलात झडलात किंवा बाथरूममध्ये पाय घसरला किंवा अजून जिन्यामध्ये पाय घसरला तरी ह्या काही बाकीच्या सर्व काही गोष्टी आहेत त्या तोल सांभाळून आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. ही झाली आता पहिली गोष्ट. आता बघा दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे म्हातारपणात तुम्ही तुमच्या मुलांची लग्न झालेली असतात, तुमच्या घरामध्ये मोठी फॅमिली असेल किंवा तुमची पाच सहा जणांची फॅमिली असेल आणि तुमचं वय झालंय आणि ते घर तुमचं आहे, तर तुम्ही सतत तुमच्या घरच्यांना, मुलाला, सुनेला किंवा नातवाला, म्हणजे घरची किती लोक असतील त्यांना तुम्ही म्हणू नका की हे माझं आहे, हे मी केलंय, माझी आहे शेती, माझं आहे दुकान, हे घर माझं आहे, या सगळ्यावरती माझा हक्क आहे आणि मी एवढं कष्टाने केलंय, हे सतत सतत बोलू नका. त्याच्यामुळे काय होईल की तुमच्या घरातल्या लोकांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल तिरस्कार निर्माण होईल. काय ही म्हातारी आहे किंवा काय हा म्हातारा आहे असं म्हणतील की सतत सगळं मी केलंय मी केलंय मी केलंय असं म्हणते आणि तू काय जगाच्या वेगळं केलंय. म्हणजे या गोष्टीमुळे तुम्हालाही त्रास होईल आणि तुमच्या घरच्यांनाही त्रास होईल. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात असं म्हणू नका की हे मी केलंय, माझं घर आहे, माझी शेती आहे, माझा बंगला आहे, माझं बिझनेस आहे, असं अजिबात म्हणू नका. जे काही आहे ते तुम्ही तुमच्या मुलांसाठीच केलेलं आहे आणि हे प्रत्येक आई-वडील आपल्या मुलांसाठीच करतात. त्यामुळे हे सगळं माझं आहे हे म्हणणं सोडून द्या. आता बघा तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. म्हातारपणामध्ये अजिबात कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्या मुलाला, सुनेला देऊन टाका. कारण हे मीच करणार आहे, माझ्याशिवाय होणार नाही. त्यामुळे काय होईल, तुमचं वय झालेलं असल्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी ठराविक वयानंतर सहन होणार नाहीत आणि ते केल्यामुळे तुमच्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नेहमी आपलं आरोग्य कसं चांगलं राहील, नेहमी तुम्ही आनंदी कसे राहाल याचा प्रयत्न करा. तुम्हाला तुमच्या घरातल्या व्यक्तींनी खुश ठेवलंय ना, आनंदी ठेवलंय ना, तुम्हाला काय हवं आहे काय नको आहे हे बघितलंय ना, मग त्यामुळे तुम्ही तुम तुमच्या शरीराची जेवढी काळजी घेता येईल, तुम्ही जेवढे आनंदी राहाल, तुम्हाला जेवढं प्रसन्न बघायला तुमच्या घरातल्यांना आवडेल तेवढं त्यांनाही वाटेल, हा बाबा माझे आजी आजोबा किती प्रसन्न असतात, किती ह कायम हसतमुख असतात, किंवा माझे आई वडील कायम हसतमुख असतात, त्यांना कधीच मी असं पडलेल्या तोंडाने पाहिलं नाही, असं म्हणजे तुमच्या घरातल्या लोकांना वाटेल. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जितकं आनंदी राहता येईल तितकं आनंदी राहा. आता चौथी गोष्ट आहे ती म्हणजे म्हातारपणामध्ये सगळ्यांशी मिळून मिसळून राहा. तुम्ही एकटं एकटं बसू नका. समजा आता तुमच्या घरामध्ये कार्यक्रम वगैरे आहे तर तुमची पूर्ण फॅमिली, तुमची जावाई, तुमची मुलं, तुमचे नातलग सगळे जमा झालेत आणि तुम्ही त्यांच्यामध्ये मिक्स व्हा, ना की त्यांच्यापासून वेगळं कुठंतरी एखाद्या कोपऱ्यात जाऊन बसणं या गोष्टी करू नका. जेवढे तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये, घरातल्या फॅमिली मेंबरमध्ये मिळून मिसळून वागाल तेवढं तुमचं मन प्रसन्न राहील, तेवढं तुम्हाला नेहमी प्रसन्न वाटेल. त्यामुळे तुम्ही सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहण्याचा प्रयत्न करा आणि मिळून मिसळून राहण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा त्यांच्यामध्ये मिळून मिसळून राहा, म्हणजे तुम्हाला एकटं वाटणार नाही. या गोष्टीची म्हातारपणात आपल्याला खूप काळजी घेतली पाहिजे. पाचवी गोष्ट आहे म्हणजे ती म्हणजे बघा, आता आपल्याला म्हातारपणामध्ये काम तर नसतंच, म्हणजे जरी तुम्ही घरातलं छोटं मोठं काम केलं किंवा तुम्ही काम करतच नसाल, नेहमी बसून असाल किंवा तुम्ही तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या कॉलनीमध्ये मित्र, तुमचं फ्रेंड सर्कल फ्रेंड सर्कल असेल किंवा मैत्रिणी असतील, मित्र असतील किंवा अजून जे तुमचे समवयस्क आहेत त्यांच्याशी तुम्ही गप्पा मारत बसत असाल तर तुम्हाला काम नाही म्हणून त्यांच्यामध्ये जाऊन तुम्ही कोणाची निंदा करू नका किंवा तुम्ही तिथे त्यांच्याजवळ जाऊन माझी सून अशीच करते, माझा मुलगा असाच करतो, माझी नातसून मला अशीच करते किंवा मग अजून काही घरातल्या गोष्टी असतील किंवा शेजाऱ्याची किंवा शेजारी पाजाऱ्यांची निंदा, या गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्हाला कसा अजून आनंद मिळवता येईल, त्यांच्यामध्ये तुम्ही अजून कसे मिक्स व्हाल, त्यांच्यामध्ये तुम्ही ज्या काही म्हातारपणात छोट्या मोठ्या गोष्टी असतात किंवा लहान तुमच्या लहानपणाच्या ज्या काही गोष्टी असतात किंवा तुमच्या आठवणी असतात गावाकडच्या असतील किंवा तुम्ही ज तुमचं आयुष्य जो जेव्हापासून चालू झालं आहे तेव्हापासून तुम्ही ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहात त्या एकमेकाशी शेअर कर शेअर करा. त्याच्यामुळे तुम्हाला अजून आनंद वाटेल आणि तुम्ही नेहमी असे हसतमुख राहाल ना की घरातल्या लोकांची निंदा अजिबात बाहेरच्या लोकांपुढे काय पण घरातली लोकं असतील किंवा बाहेरची लोकं असतील यांच्यापुढे अजिबात करू नका. आता बघा, सहावी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये लहान नातवंड तर तुम्हाला असणारच, तर ते अगदी जन्मल्यापासून शक्यतो जास्त करून आजी आजोबांच्याच जास्त लळ्याचे असतात. काही काही ठिकाणी असतात, काही काही ठिकाणी कमी लळ्याचे असतात, पण जास्त ठिकाणी आजी आजोबांच्या लळ्याची नातवंड असतात. तर म्हातारपणात तुम्ही ही एक महत्त्वाची कामगिरी बजावू शकता. म्हणजे तुमच्या नातवंडांना अगदी जसं कळायला लागतं जन्मल्यापासून ते अगदी त्याला कळेपर्यंत त्याच्यावरती कसे चांगले संस्कार करता येतील याची काळजी घ्या. ती त्याला किती आपण त्याच्यावरती रागवण्यापेक्षा किंवा त्याला हिडीसपिडीस करण्यापेक्षा त्याच्यावर किती चांगले संस्कार होतील या होतील याचा प्रयत्न करा. म्हणजे कसं तुमची जी काही पुढची पिढी होणार आहे ती सुद्धा त्या पिढीवर सुद्धा चांगले संस्कार होतील. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे म्हातारपणामध्ये तुम्ही जेवण जे घेताय ना ते नॉर्मल जेवण घ्या. जेवण घेताना कधीही म्हातारपणात काळजीच घ्यायची. तुमच्या ज्या वेळा ठरलेल्या असतील, सकाळची नाश्त्याची वेळ, दुपारची जेवणाची वेळ, चार वाजता चहाची वेळ किंवा संध्याकाळची जेवणाची वेळ, त्याच वेळेत तुम्ही जेवण घ्या. आधीमध्ये काहीही खाऊ नका, कारण काय होतं म्हातारपणामध्ये पोटाला या सगळ्या आरबट चरबट गोष्टी सहन होत नाहीत, त्याच्यामुळे पोट बिघडतं किंवा तुमची तब्येत बिघडू शकते, तुम्हाला जुलाब लागू शकतात, तुमचं पोट दुखू लागू पोट दुखू लागतं किंवा तुम्हाला उलटीसुद्धा होऊ शकते किंवा डोकं दुखू शकतं. आणि हा खूप त्रास माणसाला हा या म्हातारवयात सहन होत नाही आणि त्याच्यामुळे मग उगाच हॉस्पिटलाइज व्हायला लागतं. आणि जरी हॉस्पिटलाइज झालं तरी घरच्या लोकांना त्याचा त्रास होऊ लागतो. थोडे दिवस करतात की बाबा आजारी पडले म्हणून, पण तुम्ही जास्त दिवस आजारी असाल तर त्या गोष्टीचा त्रास घरच्या लोकांना होऊ लागतो. त्याच्यामुळे म्हातारपणामध्ये जेवढं आपल्याला आपल्याला नॉर्मल जेवण घेता येईल तेवढं नॉर्मल जेवण घ्यायचं. जसं की बघा, साधी भाजी पोळी, अगदी कमी मिठाचं कमी तेलाचं जेवण, तुम्ही जितकं कमी मसालेदार, म्हणजे जितकं तुम्ही कमी तेलकट तेलकट मीठ मसालेदार जेवढं कमी खाल तेवढं तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. हल अगदी हलका आहार घ्या, ज्याने जेणेकरून तुमच्या शरीराला सुद्धा त्रास होणार नाही आणि तुमच्या घरच्यांना सुद्धा. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही जास्त विचार करत बसू नका, कारण म्हातारपणामध्ये जास्त विचार केल्याने डिप्रेशन येऊ शकतं, लवकर डिप्रेशन येऊ शकतं आणि तुम्ही सतत विचारामध्ये राहत असाल तर मग तुमच्या मागे बारीक सारीक दुखणी सतत चालू राहतील. की टेन्श विचार म्हणजे काय की बाबा हा माझा मुलगा आता हे असं केलं, त्यांनी तसं केलं, सूनबाईने हेच केलं तेच केलं. तुमच्या मागे म्हातारपणात काय असणार आहे की बाबा मा मला अशीच बोलली किंवा नातवंड मला असंच बोललं, म्हणजे सून अशीच बोलली, मुलगा असंच बोलला, ते या गोष्टी जर तुम्हाला म्हातारपणात विचार नसेल करायचा तर तुम्ही अजिबात त्यांच्यामध्ये पडू नका आणि जेवढी तुम्हाला तुमची काळजी घेता येईल तेवढी तुम्ही काळजी घ्या. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, आता तुमच्या घरामध्ये तुमची नातवंड मोठी झालेली आहेत किंवा म्हणजे वयात आलेली नातवंड आहेत किंवा तुमची घरातली मोठी मुलं असतील, तुमची मुलं असतील, जर कोणी वाईट सवयीकडं जात असेल तर त्या सवयी त्याला की बाबा समजावून सांगा की त्या सवयींमुळे की आपल्या शरीरावरती काय परिणाम होऊ शकतो, आपल्या कुटुंबावरती काय परिणाम होऊ शकतो, या गोष्टी बाबा करू नको, या गोष्टी चांगल्या नाही आहेत. तुम्ही तुमचं आयुष्य तुम्ही कसं तुम्ही सगळा संसार एवढं मोठं सगळं घरदार केलंय ते कसं केलंय याची त्याला आठवण करून द्या. तुम्ही तुमच्या मुलांची शिक्षणं कशी पूर्ण केली, तुम्ही घर कसं म्हणजे एवढं मोठं घर कसं उभं केलं याची त्याला आठवण करून द्या. आणि जर तुमचं तो त्यावेळेस नाही ऐकलं, त्यांनी समजावून सांगून सुद्धा नाही ऐकलं तर तुम्ही मात्र त्यावेळेस त्याला खडसावून सांगायला सुद्धा मागे पुढे बघू नका. आता पुढची आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, म्हातारपणामध्ये तुमच्याकडे तुमची जी काही आर्थिक पुंजी असेल किंवा तुमची आत्तापर्यंत साठवलेला जो पैसा असेल तो घरातल्या लोकांना किंवा तुमची पेन्शन असेल तर तुमच्या घरात सगळ्यांना माहीतच असतं की एक रक्कम माहीत नसली तरी की बाबा यांच्याकडे एवढं एवढं आहे किंवा नातेवाईकांना जरी माहिती असेल तर काय होतं की बऱ्याच वेळा घरचे किंवा नातेवाईक जवळ येण्याचा प्रयत्न करतात, गोड बोलण्याचा प्रयत्न करतात, पण अशा त्यांच्या या सगळ्या जवळ येण्याच्या बहाण्याने, तुमच्या जवळ येण्याच्या बहाण्याने ज्या गोष्टी तुमच्याकडून त्यांना काढून घ्यायच्या असतात की बाबा किती पैसे आहेत आणि कोणाला देणार आहे, त्या पैशाचं काय करणार आहे, की बाबा तुम्ही मग मग आम्ही सांभाळतो, तुम्ही आमच्याकडे या, असं तसं, या गोष्टीला अजिबात बळी पडू नका. म्हातारपणात तुम्हाला या गोष्टीची काळजीच घेतली पाहिजे की तुमची जी काही आर्थिक पुंजी आहे ती तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी, तुमच्या स्वतःच्या ज्या काही तुम्हाला आता म्हातारपणात द आरोग्याच्या समस्या होतात तुमच्या नवरा बायकोंच्या दोघांच्याही, तर दुसऱ्यांकडे हात न पसरता त्या पैशातून तुम्हाला किती तुमचं स्वतःचं जे काही दवाखाना असेल म्हणा किंवा बारीक सारीक गरजा असतात, जर तुम्ही समजा फिरायला गेले तरी तुम्हाला तिथे तुमची गरज भागवता येईल एवढा तुमच्याकडे पैसा असेल, त्या पैशाची इतकी काळजी घ्या की गोड बोललं म्हणून तुम्ही कोणाच्याही गोड बोलण्याकडे भाळू नका आणि तो पैसा अतिशय सांभाळून ठेवा. तर तुम्हाला मी या सगळ्या गोष्टी ज्या काही सांगितल्या आहेत, म्हातारपणात कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची की जेणेकरून आपल्यालाही त्रास होणार नाही आणि आपल्या घरातल्या फॅमिलीलाही त्रास होणार नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.